लाईट लावा.
चला सुरू. आवाज कमी करा ना, आवाज बंद करा. ताई ताई देता ना. एक रुपया ओवाळायचा असतो खरं म्हणजे. लक्ष्मी असते लक्ष्मी.
हा समजला. एक
एक रुपया असं नाणं ओवाळायचं असतं किंवा मग सोनं.
समजलं मला.
पिऊ, माझी पिऊ तिथे बाबा बरोबर खेळते. हे झोपायला आले वाटतं आज. काढले. आओ आओ घ्या तुम्ही. त्यांचे फोटो पण क्लिक करायचे आहेत.
अरे या. हा, तुझी जोडी घ्या.
हे घ्या.
अजून थोडी थोडी.
ठीक आहे.
आता का?
योग्य तुला तुला
भरपूर पैसे टाकलं सोनूने, भरपूर पैसे दिले.
शंभर शंभर रुपये टाकलं.
हा, शंभर शंभर पैसे दिलं.
प्रेसमध्ये जाऊ द्या आमच्या.
तरी खुश.
टिकला पोचतो फोटो चांगला नाही येणार. नाकावर टिकला आलाय बघ. हिचा बघ.
मी फक्त लावलं.
आपण उभं राहू ये नुसतं. या सुनी.
थांबा थांबा, आता त्याला निघू दे.
फोटो का? बस झाला यावरा. मेन माणूस बाबा.
आणि ती लग्न आलं तुला.
आता माझ्या पोरीचा झाला का?
येईल त्याला घर.
ते त्याला घरी.
मग येईल त्याला घर.
मी बोललो
आता माझा पोरा मोठा होऊ दे.
बोललो मी
दोघी ना हो.
अप अप.
हा?
आपण आपण ही बघ, ये हिला घे, हिला घे, हिला घे.
ये हिला घे, हिला घे.
ए बाबूला घे बाई, बाबूला घे. चला ये ये फोटो काढायला चला पप्पा. ए ठेव. पप्पा.
अप अप.
अप अप कर अप अप. ए ए, इकडं इकडं.
अर्धी अर्धी घेऊ का?
मग
यावरी मोठी कॅडबरी.
कोणाला घेऊ? मला का तिला? नाही, हिला. तुला आणली. आई ग.
अरे चांगलं टाकलं.
घे घे.
अरे बाबूला.
नाही नाही. ओके. मगाशी काढलं तिने, मी दिलं तिला. या बघ. एवढी कमी त्याला बाबा तिकडच करतो.
यायला
बाबा.
इकडे बघत असतो ती.
कॅमेरामॅन.
विश्वासच नाही ना.
कॅमेरामॅन.
बघ ना.
तुझ्या नाही.
धनु शेठ.
Birthday to you.
पक्का जमल्या रे.
पोचलं माझ्यापर्यंत.
आत्या आत्या.
पक्का मोठा टेकला लाव.
आत्या.
मी बाबूला बघू.
अरे बाद झाला अरे.
ए, ताईला ओवाळ तू.
तू ताईला बोला आता.
हा, बस.
बाबू पासूनच
हा.
हा, नको.
तुझा प्लॅन. बाबू ये रे तू.
बाबा.
कर.
बाबू एक नंबर ये रे तू. Happy birthday बाबू.
जा मोठा टेकला लाव, टेकला मोठा लाव.
ए, बस बस बस.
ऐका ना, एकमेकीला बोला ना.
अरे काय नाही लय फोटो आणलाय.
नाही. बस बस बस.
घे घे.
चला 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 बसा या डबल. आता तिकडे बस.
म्हणजे जागा बदलली का?
काय करतो?
नाही बाबा एकमेकीला.
हा जागा.
ए, आ- अश्विनी.
चला फोटो.
काय काय
चला काय गं वावलाला कुठे आहे? भूषण वावलाले.
त्याची तयारी करतो त्याची. तुला आता घेऊन कुठे आहे?
बाबूला पाठवतो.
जेवू जेवून जा.
हर्षाली नाही र गुड्डी.
होय.
जेवला तो.
जेवला.
ती बापू अरिया.
ओरिओ आहे ना, ओरिओ आहे.
जा कुठे भेटेल ना?
मस्त आहे का?
मला आवडली.
ही ही प्लेट उचलता का जरा?
पैसे आहेत ना जवळ? एक तर शेरूला रिक्षा रिक्षा भेटेल, रिक्षा जा
हा? अरे ते केक कसला भारी बघ.
एक एकदम तगडा घातलाय बघा. कॅडबरी केक आहे, कॅडबरी केक. चला बनवा. ए, ए, चला, चला पुढं.
काय Happy
मोरया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday
Asmita, Asmita.
Happy birthday गुड्डी बाबू.
आता गुड्डी बाबू.
हॅपी बर्थडे बाबू.
गुड्डी बालाची चान्स घेतला रे.
माकवा, अरे माकवा.
अरे घे, घे, घे. बस बस बस, जास्त नका.
जोर घेतले.
बस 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 बस.
अरे बाद झाला. त्यांना गेलो द्या, त्यांना गेलो द्या.
थांबा हो, थांबा थांबा.
द्या ना काय.
हे बाय बघ किती.
थांबा, गेलो दे.
मस्त लागतंय.
घे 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 घे.
बस बस हा. हा, हे नाही बघा.
मामी पण लागला.
आणि आपल्या घरातलं झालं का?
आमचा फोटो काढ ना.
केक घेऊन फोटो काढतो तिला.
ओय बापू.
अरे केक घेऊन फोटो काढ. ए बाबू, केक घेऊन फोटो काढ.
बाबू कुठे? आता.
थांब, बोट आलाय, थांब, बोट आलाय, बोट आलाय, थांब.
तो तो काढ. तो नाही बोट कापल्या.